काही वर्षांपूर्वी टी व्ही एफची एक सिरीज आली होती, the aspirant. U P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवनावर आधारित या सिरीजच्या माध्यमातून आयोगाची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं जीवन आणि परीक्षेची तयारी करताना त्यांना येणाऱ्या अडचणींचं सुंदर असं चित्रण करण्यात आलं होतं. यू पी एस सीला जगातल्या सर्वात अवघड परीक्षांमध्ये का गिणलं जातं हे त्या सिरीजमधून कळालं. पण जर त्याच परीक्षेत विद्यार्थी उलाढाल करत असतील तर? होय, आयोगाची दिशाभूल करून फसवणूक केल्याच्या बऱ्याच घटना सध्या चर्चेत आहेत. त्यापैकी एक म्हणजे pooja khedkar प्रकरण. pooja khedkar हिला सेवेतून बडतर्फ देखील करण्यात आलंय. तिच्यावरील खटला न्यायालयात सुरू आहे. हे प्रकरण अजून सुरू असतानाच आणखी एक अधिकारी बनावट प्रमाणपत्रांमुळे अडचणीत आले. त्यांचं नाव sachin ombase. सध्या ते सोलापूर मनपा आयुक्त पदावर आहेत. त्यांच्यावर नेमके कोणते आरोप लावण्यात आले, बनावट प्रमाणपत्रांचा विषय नक्की आहे तरी काय, हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सचिन छगनलाल ओंबासे दोन हजार पंधराच्या बॅचचे I A S अधिकारी. ओंबासे यांनी पुण्याच्या बी जे मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एसची पदवी घेतली. त्यानंतर प्रशासनात काम करण्याची इच्छा स्वस्थ बसू देत नव्हती. अशातच त्यांनी यू पी एस सीच्या परीक्षांचा अभ्यास सुरू केला आणि त्यात त्यांची I A S मध्ये निवड झाली. ओंबासे यांनी जोमानं काम देखील सुरू केलं. सध्या ते सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त पदावर कार्यरत आहेत. याआधी वर्धा जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच धाराशिवचे जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिलंय. असं असताना धाराशिव जिल्ह्यातील माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ओंबासे यांचं काम तर सुरळीत सुरू होतं, पण बाळासाहेब यांनी आणखी माहिती काढण्यास सुरुवात केली. त्यात त्यांना ओंबासे यांनी बनावट प्रमाणपत्र सादर करून यू पी एस सीची परीक्षा दिल्याचं निदर्शनास आलं. ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांना नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र सादर करायचं असतं. नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्न व प्रगत व्यक्ती गटामध्ये मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र. मागील सलग तीन वर्ष आठ लाखांपेक्षा कमी कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या व्यक्तींना नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र दिलं जातं. ओंबासे यांनी हे खोटं प्रमाणपत्र सादर केलंय अशी तक्रार बाळासाहेब सुभेदार यांनी दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भारत सरकारच्या कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाकडे केली. इतर मागासवर्गीय प्रवर्गातील सवलती मिळवण्यासाठी ओंबासे यांनी संशयास्पद प्रमाणपत्र सादर केल्याचा उल्लेख त्यात करण्यात आलेला. या तक्रारीची दखल घेऊन यू पी एस सीने आता महाराष्ट्र राज्य सरकार व केंद्र सरकारच्या मंत्रालयांना उमेदवारांचे प्रमाणपत्र तपासण्याचे निर्देश दिलेत. तसेच महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना ओंबासे यांच्या कागदपत्र पडताळणीचे आदेश देण्यात आले. याआधी प्राथमिक चौकशी पूर्ण करण्यात आली, त्यानंतर या विस्तृत चौकशीचे आदेश दिले गेले. या चौकशीत केवळ प्रमाणपत्रांची वैधता तपासण्याचीच नव्हे तर प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून अधिकृत टिप्पण्याही मागवलेल्या आहेत. यामुळे sachin ombase यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं दिसतंय. चौकशीचे आदेश देण्यात आल्यानंतर माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार यांनी काही मागण्या लावून धरल्या आहेत. ओंबासे यांची प्रमाणपत्र पडताळणी प्रक्रिया त्वरित पूर्ण करावी, कागदपत्रांची निष्पक्ष आणि कडक तपासणी केली जावी, गैरप्रकार सिद्ध झाल्यास नियुक्ती रद्द करून फौजदारी कारवाई करण्यात यावी अशा मागण्या केल्यात.
तसेच आजवर घेतलेले वेतन, भत्ते व इतर अनुषंगिक लाभापोटी शासनाकडून घेतलेली संपूर्ण रक्कम देखील एक रक्कमी वसूल करण्यात यावी असं म्हटलंय. यु पी एस सी मार्फत घेण्यात येणाऱ्या नागरी सेवा भरती प्रक्रियेत राखीव प्रवर्गातील सवलतींचा अनधिकृत वापर केल्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. pooja khedkar प्रकरणानंतर आणखी काही प्रकरणं समोर येत आहेत. यामुळे अधिकृत आणि प्रामाणिक उमेदवारांच्या हक्काचं उल्लंघन होतंय आणि खऱ्या गरजू उमेदवारांवर अन्याय होतो. ई डब्ल्यू एस प्रवर्ग असो किंवा मग ओबीसी प्रवर्ग असो, यांमध्ये विशेषतः उत्पन्न आणि मालमत्तेच्या माहितीमधील अस्पष्टतेमुळे याचा गैरवापर अधिक होत आहे. दोन हजार चोवीस मध्ये बनावट प्रमाणपत्र वापरल्याप्रकरणी I A S प्रशिक्षणार्थी पूजा खेडकरला सेवेतून बडतर्फ करण्यात आलं होतं. असं असून देखील उजळ माथ्यानं फिरून आपला बचाव करण्यासाठी अंगात मूळतःच कमालीचा कोडगेपणा लागतो, तो काहींच्या दिसूनही येतो. पण या प्रकरणामुळे व्यवस्थेतील त्रुटी निदर्शनास आल्यात. त्या त्रुटींकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर कित्येक प्रामाणिक उमेदवार यशापासून वंचित ठरतील. यु पी एस सी सारख्या परीक्षांसाठी आयुष्यपणाला लावून उमेदवार तयारी करतात. कित्येकदा आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. तुटपुंजा आर्थिक मिळकतीवर दिवस काढले जातात. अशा उमेदवारांवर बोगस कागदपत्रे सादर केल्याने अन्याय होत असेल तर वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? आयोगानं काय सुधारणा कराव्यात? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.